माझा भाऊ केक नाही खाणार आहे, आम्हाला खाऊ घालणार आहे. ए, सर्वांना बोला ना.
हा, सर्वांनी वाढदिवसाला हजर राहावे. व्हिडिओ.
माझ्या पप्पाच्या बर्थडेला, माझ्या पप्पाच्या बर्थडेला.
सर्वांनी या.
नमस्कार.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. दुपारचे 2-2:30 वाजले असेल तरी आणि मी आली आहे माहेरी. तुम्हाला समजत असेल, माझ्या मागे खूप सारे जार दिसत आहेत पाण्याचे. तर आपल्या सागर भाऊंचा हा जारचा बिझनेस आहे. तर लॉन्सला देत असतो तो. हे जार लग्न समारंभासाठी लागतात ना, आणि घरोघरी शॉपवरती पण देत असतो. तर आज थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आजचा विषय काय आहे. तर आज आहे आपल्या लाडक्या सागर भाऊंचा वाढदिवस. तर त्याच्यासाठी मी आज आलेली आहे आणि माझ्या बाकीच्या बहिणी पण अजून काही आल्या नाही आहे, त्या पण येतील हळूहळू. बाकीचे पाहुणे पण येतील हळूहळू. वाढदिवस घरातल्या घरातच आहे, जास्त काही मोठा नाही आहे. फक्त नातेवाईक फॅमिली बोलवलेली आहे. अर्चनाच्या दोघी भाऊजाई पण घरामध्ये आलेल्या आहेत, त्या पण स्वयंपाकाची तयारी वगैरे करताय. आणि मी आता म्हटलं चला आलोय तर व्हिडिओला सुरुवात करून देऊ. आणि इथून पुढे आम्ही काय काय करणार, काय काय तयारी होणार, सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता आहे ना, सागर भाऊ गेला आहे मार्केटमध्ये, आईला घेऊनच गेलेला आहे, कारण काही भाजीपाला आणायचा आहे. तर तो भाजीपाला आणायला गेला. तिथून आल्यानंतर मग मी तुम्हाला सागर भाऊंशी पण भेटून देईल. आणि चला व्हिडिओ बघत राहा, कारण अर्चनाला आहे ना गहू दळायचे आहे. इथं घरघंटी आहे ठेवलेली आणि मी बटन बंद केलंय कारण आवाज येईल ना त्यामुळे. तर आता चालू केलंय, गव्हाचं दळण पण चालू आहे. आज 20 जानेवारी, तर आज सागर भाऊंचा बर्थडे. तर घरामध्ये ही सर्व काही तयारी चालू आहे. अंकिता, वृषाली, अर्चनाच्या दोघी पण भाऊजाई आलेल्या होत्या मदतीला. किती राहिले? एवढे राहिले का? आता आमच्या अर्चना सर्वांना बोलवणार आहे जेवायला.
या सर्वांनी जेवण करायला.
तिच्या मिस्टरांचा हॅपी बर्थडे आज. आणि हे बाळ बघा कसं झोपलंय, बसलंय पाण्यामध्ये. अर्चनाची मोठी भाऊजाई वृषाली, नमस्कार कर ना.
नमस्कार.
नाही तर हाय कर.
नाही तर हाय पण
करून घ्या.
काय?
आणि ही समू.
दुपारपासूनच सर्व काही बड्डेची तयारी सुरू झालेली होती. कुकरमध्ये बटाटे बॉईल करून घेतलेले होते. आलू मटरची भाजी बनवायची होती आणि आई आणि सागर पण मार्केटमधून आले होते, भरपूर भाजीपाला घेऊन आलेले होते ते. तर मग आम्ही सर्वजण बहिणी इथे बसलोय. तर सर्वात लहानी बहीण जया अजून काही आलेली नाही आहे, ती पण येईल संध्याकाळी. आणि माझ्या बाकीच्या मावशी त्या पण संध्याकाळी येणार आहे. आज सागर भाऊंसोबत येणार रोशनीचा पण बड्डे असतो. दोघांचाही बड्डे आम्ही कधी कधी एकत्रच करत असतो. पण आता रोशनीचं लग्न झालेलं आहे, तर ती तिच्या घरी नाशिकला, तर तिचा बड्डे तिकडे होणार आहे. तर मामा मामी तिला भेटायला गेले, बाकीचे माझ्या मावशींचे मुलं, मामांचे मुलं ते पण तिला भेटायला गेलेले आहे. आणि तिकडून आल्यानंतर मग ते इकडे पण येणार आहे सागर भाऊंच्या बड्डेला. वृषालीने सर्वांसाठी छान मस्त चहा बनवलेला होता. इव्हिनिंगची वेळ झालेली होती, वातावरण अगदी असं मस्त फ्रेश होतं. तर सर्वजण मस्तपैकी चहाचा आस्वाद घेत होते. आणि ही बघा आमच्या अंशू कशी दरवाजामध्ये पायरीवरती जेवायला बसलेली आहे. आणि माऊला आहे ना हुसकते, मांजर तिच्याजवळ येत होती ना. आणि छान अशी मस्त पिठलं, भेंडीची भाजी आणि बाजरीची भाकर दाखवते तुम्हाला. बघा कशी खायला बसलेली मस्तपैकी. तर चला आता तिला जेवू देऊ आपण. आता बाकीची काय काय तयारी सर्व काही दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमधून. आता भाजीचं कॉन्ट्रॅक्ट तर माझ्याकडेच असतं. तर वाटाणा बटाट्याची म्हणजे आलू मटरची भाजी बनवायची होती, तर अर्चनाने सर्व काही तयारी वगैरे करून दिलेली होती मला. आणि छान आता मस्त जवळपास 35 ते 40 लोकांचा स्वयंपाक हा. आणि घरच्या घरीच आम्ही असा काही स्वयंपाक बनवतो. तुम्ही दरवेळेस माझे व्हिडिओ बघतात, सर्व काही भाज्या स्वयंपाक जो काही असतो तो सर्व आम्ही मिळून एकत्रित येऊन सर्व तयारी करून करत असतो. तर आलू मटरच्या भाजीला जे काही वाटण तिने अर्चनाने तयार केलेलं होतं ते सर्व काही त्या तेलामध्ये छान असं परतलं, मसाले वगैरे टाकले आणि मस्त फ्रेश मटार ना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतला, तोही त्यामध्ये टाकला. खरं तर छोले भटुरे बनवायचे होते, पण नंतर पुन्हा आमचा प्लॅन बदलला आणि आलू मटर आणि त्याच्यासोबत मसूर पुलाव, पुरी असं काही ठरलं. आणि आता तुम्ही बघताय स्वयंपाक ओट्यावरतीच चालू आहे, कारण किचन जरा छोटा आहे, तर उभं राहून करण्यापेक्षा मग असं शेगडीवरती ना बसून छान करता येतो. आणि ऐसपैस जागा असते ओट्यावरती आणि व्यवस्थित सर्वांना पण बसता येतं. गप्पा टप्पा मारता मारता सर्व काही स्वयंपाक होतोय. आधीचं पातेलं जरा छोटं झालेलं होतं, त्यामुळे मग मोठ्या पातेल्यामध्ये भाजी बनवली. तर ही बघा मस्तपैकी आपली इथे वाटाणा बटाट्याची भाजी.
ए, तो आज मग मला
कोण आहे का?
आता शेगडीवरती ना वाटाणा बटाट्याची भाजी ना शिजते. आजचा मेनू वाटाणा बटाट्याची भाजी, मसूर पुलाव आणि त्याच्यासोबत गरम गरम पुऱ्या. पुरी शेवटी तळणार आहे. आता मसाले भात ना संध्या करणार आहे. स्वीटमध्ये जिलेबी तर ती नंतर आणणार आहे शेवटी. आता मी वाटाणा बटाट्याची भाजी केली आहे. संध्या ना छान तिच्या हाताने मसूर पुलाव करणार आहे. आम्ही दोघी मिळून दोघी पण करू. बाकीचे सर्वजण तिकडे गप्पा मारताय.
मी कोथिंबीर कापते घरामध्ये.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
बस.
पुरीचं पीठ पण भिजवून ठेवायला लागल.
कसलं?
पुऱ्यांचं पीठ.
हा, भिजवायचं.
10-15 मिनटं झाले. आता आलू मटरची भाजी पण छान अशी मस्त चमचमीत दिसते. त्यानंतर आता मसूर पुलाव करायचा आहे आणि हा स्वयंपाक आहे ना 35 ते 40 लोकांसाठी बनवतोय आम्ही. आता शेगडीवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे मसूर पुलाव करण्यासाठी. त्यामध्ये तेल टाकलं. तेलामध्ये ना बटाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून टाकलेल्या आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 लिंबाचा रस टाकायचा, म्हणजे भात आहे ना खूप असा मोकळा आणि सुटसुटीत होतो. तर संध्या टाकत होती, मी तिला सांगत होते. छानपैकी आता मस्त सर्व काही साहित्य यामध्ये टाकलंय तिने.
रसमलाई.
कोणता आणला? रसमलाई. आमचा पायनॅपल आहे. मस्त गरमागरम मसूर पुलाव पण झालेला होता. आलू मटरची भाजी पण झालेली होती. अंशू पण छानपैकी मस्त रेडी झाली. छान फ्रॉक घातलेला होता तिने आणि अंशूचे पप्पाही रेडी झालेले होते. आणि आम्ही सर्वजण इथेच बसलो आहे आईच्या गार्डनमध्ये. तर मावशी पण आलेली होती, भारती मावशी. अजून एक मावशी येते, पायी पायीच येते ती पण. आणि इकडे ना पुऱ्या करताय. मामा मामी पण आलेले आहे, रोशनीला भेटून आले ते, जेवणासाठी इकडेच आले होते. आणि संध्या पण छानपैकी मस्त रेडी झाली. अर्चनाची साडी घातली तिने इथे. हा का?
मला गौरव
गरम गरम पुऱ्या खायला ये ग.
आता घड्याळामध्ये ना 7:15 वाजलेले होते. मावशीन त्या पण आलेल्या होत्या आणि थोड्याफार पुऱ्या पण गरम गरम तळून झालेल्या होत्या. जिलेबी पण आलेली होती मस्त गरमागरम. आणि ही बघा, ही सर्व काही चिल्लर पार्टी कशी इथे मोबाईलमध्ये बघताय. आजकालच्या मुलांना खेळण्यापेक्षा मोबाईलचं खूप वेड लागलेलं आहे. आता इकडे हॉलमध्ये ना घरचीच फॅमिली बसलेली आहे सर्व काही. माझे दाजी, मामा, अर्चनाचे भाऊ आलेले. पटापटा केक आणून ठेवणे. ठेवा ठेवा ठेवा, एका लाईनीत ठेवा. अर्चनाचं वेगळं आहे का? आणा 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 का?
त्याच्यामुळे म्हणलं होतं, एवढे केक काय करायचे?
माझा भाऊ केक नाही खाणार आहे, आम्हाला खाऊ घालणार आहे. ए, सर्वांना बोला ना.
हा, सर्वांनी वाढदिवसाला हजर राहावे. व्हिडिओ.
पैसे बघ, काय बा, पैसे. शेवटची का?
आज सागरचं बर्थडे सेलिब्रेशन छानपैकी मस्त झालं. व्हिडिओमधून तुम्ही पण भरपूर एन्जॉय घेतला असेल आणि सर्वांनी सागरदादाला छानपैकी शुभेच्छा द्या, भरभरून प्रेम द्या, आशीर्वाद द्या. त्याची अशीच इथून पुढे छान अशी प्रगती होऊ दे. तर चला, आता सर्वजण इथे ना सागर भाऊला केक खाऊ घालताय, पण तो काही खात नाही, कारण <laughs> त्याला आवडत नाही आहे. तर तो सर्वांना केक खाऊ घालतोय. आम्ही फक्त त्याच्या तोंडासमोर केक धरलेला आहे, बाकी सर्व मुलांनाच दिलेला आहे खायला. तर चला, असू द्या, भरपूर केक आणलेले होते आणि भरपूर सारे मुलं बघा इथे. अंशू तर बघा, अंशूला तर खूप केक आवडतो. तिथे यायची आणि सारखी केकवरचे चॉकलेट उचलून खायची. भरपूर तिने केक खाल्ला आणि अजून पण पुढे तुम्ही तिची गंमत बघाच. आता सर्वजण फोटो वगैरे काढताय आणि तिचं बघा काय चालू आहे. मस्त खाली ना केक खाते ती. आणि अर्चना सागरची जोडी पण खूप भारी दिसते. सर्वजण फोटोशूट करताय, संध्या आणि दाजी पण केक खाऊ घालताय. तर हे बघा, अमृता संध्याची मुलगी ही. आणि बर्थडे सेलिब्रेशनमध्ये तुम्हाला काही पूजा दिसत नाही आहे, कारण ती अजून हॉस्पिटलमध्ये, अजून काही ती घरी आलेली नाही आहे. ती थोड्या वेळाने येईल तेव्हा तुम्हाला दिसेल.
बरोबर तरी चालेल. चालेल.
हा.
काम आहे थोडं.
ए, तुकडे येऊ का?
हा, इकडं बा, इकडं.
आले आले. नको नको तिला.
त्याला केक खायचा नाही, तो सगळ्यांना खाऊ घालतोय.
ए, असं नको ना करू अंशू.
दाजी या बघा झाला तुमचा.
सागर, तिने खूप मोठा घेतलाय. तिला माहिती आहे सागर भाऊ काही खाणार नाहीये, त्याच्यामुळे तिने डायरेक्ट मोठा पीस उचललाय.
फोटो काढ रे माझ्या बहिणीचा माझा.
मोठ्या बहिणीचं जास्त प्रेम आहे, खूप मोठा पीस घेतलाय हातात. अर्चनाचा सर्वात मोठा भाऊ सोपानदादा तर तो तिकडे खुर्चीवरती बसलेला होता, कारण 1-2 महिन्यापूर्वी त्याच्या पायाला लागलेलं होतं, ऑपरेशन झालेलं होतं ना, तर त्याला उभं राहता येत नाही व्यवस्थित. तर सागरच गेला होता त्याला केक खाऊ घालायला. आणि अर्चनाचे मम्मी पप्पा पण बड्डे सेलिब्रेशनमध्ये दिसत नाही आहे, कारण ते पण एक ठिकाणी कार्यक्रमासाठी गेलेले आहे, तर उशिरा आलेले होते. आता सागर भाऊंचं बड्डे सेलिब्रेशन खूप छान झालेलं होतं. मम्मी पप्पाही आता फोटोशूट करताय, फोटो काढताय. आणि अंशूचं काही अजून केक खायचं झालेलं नव्हतं, ती अजूनही केकच खात होती. लहान मुलांना आहे ना केक म्हणजे खूप आवडतो, फेवरेट असतो त्यांचा. शिव पण केक खातो. इकडे सई बघा, सई पण आजीच्या हातून केक घेऊन खाऊ राहिली आहे. तर सर्वजण आता केकच खाताय. अमृता संध्याची मुलगी सर्वांना केक देते. आणि व्हिडिओमध्ये खूप सारे फटाक्यांचा आवाज तुम्हाला येत असेल, कारण उद्या आहे 22 जानेवारी, अयोध्या राम मंदिरांचं उद्घाटन असल्यामुळे ना उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप छान असणार आहे. उद्या घरोघरी प्रत्येकाच्या घरी दिवाळी साजरी होणार आहे, दिवे लागणार आहे आणि उद्याचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर फटाक्यांचा आवाज येतोय, कारण आता सध्या घड्याळामध्ये ना 12 सव्वा 12 वाजले. माझी एडिटिंग पण चालू आहे, पण व्हॉइसओव्हर करता करता तुम्हाला बाहेरचा सर्व काही आवाज येतोय व्हिडिओमध्ये. तर चला असू द्या. आता सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसलेले, अर्चना, जया, वृषाली सर्वजण वाढताय त्यांना. सागरचे काही फ्रेंड्स पण आलेले आहे जे जवळच राहतात, तर त्याला जिलेबी खाऊ घालताय. तर तो काही जेवायला बसला नाही, करण पण उभा आहे त्याच्या मागे, तोही बसलेला नाही. तर सागरचे दोन मेहुणे करण आणि सोपानदादा खूप छान आहे स्वभावाने. तर राहुल पण आता जेवायला बसतोय. बराच उशीर झालेला होता, 8:30 वाजले होते. आणि इकडे बाहेरच्या ओट्यावरती काही पुऱ्यांचं पीठ शिल्लक होतं, तर गरम गरम मस्त पुऱ्या तळताय, कारण एकदम सर्व तळून ठेवल्या ना तर त्या गार होतात, त्यामुळे मग जेवताना आहे ना काही तळताय.
काय ग बाहेर?
आज खूप उशीर केला ग तू. आजच तुझी बस लेट व्हायची होती का?
काल मी लय लवकर आले होते, 9 वाजताच आले होते.
काका आलेले आहे.
काका आले, काका कुठे?
कधी लय वाढदिवस का? असा जर गणेश रावांचा वाढदिवस असता
सुट्टी घेतली असती. हा. पूजा आल्यानंतर जेवायला बसली, त्यानंतर मग आम्ही सर्वजण घरी निघून आलो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.